आपण संख्यांची बेरीज करायला या ठिकाणी शिकणार आहोत. तुमच्या समोर 1 ते 100 अंकाचा चार्ट दिलेला आहे. किती अंक आहे त्याच्यामध्ये? 1 ते 100. आता 1 ते 100 अंकामध्ये आपल्याला परीक्षेला प्रश्न पडतो. कधी आपल्याला असं विचारलं जातं, 1 ते 10 या अंकाची बेरीज किती? तर आपण काय करतो? 1 आणि 2 3, 3 आणि 3 6 आणि 4 10 आणि 5 15 असं बेरीज करत बसतो. पण तसं बेरीज न करता आपण डायरेक्ट मधल्या अंकापाशी यायचं. मधला अंक आहे 5 आणि त्याच्या पुढे आपल्या मनाचे 5 लावले की 1 ते 10 अंकाची बेरीज किती तयार झाली? 55. याप्रमाणे आपण कुठल्याही अंकाची बेरीज त्या ठिकाणी करू शकतो. आता या ठिकाणी 91 ते 100 हे अंक आहेत. आता 91 ते 100 या अंकाची बेरीज किती? या पद्धतीने कोण सांगेल? हा.
955.
आता इथं आपला अंक आहे 95 आणि आपल्या मनाचा एक 5 इथं लावा, म्हणजे याची बेरीज जी आहे 955. लक्षात येते का? आता परत सांगा मला, 51 ते 60 या अंकाची बेरीज किती? स्वरा.
555.
555. बघा, 51 ते 60 मध्ये मधला अंक आहे 55. आपल्या मनाने इथं 5 लावा. 51 ते 60 याची बेरीज 555.
555.
31 ते 30, 31 ते 40, हा?
355.
355. म्हणजे याच्या पुढे जर आपण 5 5 लावत गेलो, 1 ते 10 55, 11 ते 20 155, 21 ते 30 255, 31 ते 30 355, 41 ते 50 455, 51 ते 60 555, 61 ते 70 655, 71 ते 80 755, 81 ते 90 855 आणि 91 ते 100 955. आता या सगळ्यांची 1 ते 100 अंकाची बेरीज आपण अशा पद्धतीने लिहून करू शकतो. 55, 155, 255, 355, 455, 555, 655, 755, 855 आणि 900. या सगळ्यांची बेरीज जर आपण केली तर 1 ते 100 अंकाची बेरीज आपल्याला मिळू शकते. स्कॉलरशिपच्या दृष्टीने आपल्याला असाही प्रश्न कदाचित विचारला जाऊ शकतो, तर याच्यासाठी ही ट्रिक लक्षात ठेवायची. ठीक आहे, ओके, क्लॅप्स गो.